अभिनेता संकर्षण कऱ्हाडे हा त्याच्या अभिनयाबरोबरच लिखाणासाठी देखील प्रसिद्ध आहे. संकर्षण हा उत्तम लेखक आणि कवी आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. सध्या तो त्याच्या संकर्षण वाया स्पृहा या कवितांच्या कार्यक्रमासाठी अमेरिका दौऱ्याला गेलाय. त्याचा हा कार्यक्रम चांगलाच चर्चेत असतो. संकर्षणच्या शाळेतील मराठीच्या बाईंनी त्याच्या या कार्यक्रमाला हजेरी लावत त्याचं कौतुक केलं. सोबतच त्याला काही पैसे बक्षीस म्हणूनही दिले. सोशल मीडियावर संकर्षणने ही पोस्ट शेअर करत याबद्दलचा आनंद व्यक्त केला आहे. याचबरोबर त्याची मराठी भाषा शाळेत असताना खूप वाईट होती, ते बाईंनी घेतलेल्या मेहनतीमुळेच सुधारली हे देखील नमूद केलंय. या पोस्टमध्ये संकर्षणने लिहिलंय, माझ्या शाळेच्या मराठीच्या बाईंनी मला बक्षीस दिलं हो. माझ्या परभणीतल्या शाळेत मला मराठी शिकवायला ह्याच जपेबाई होत्या. नेहमी मला वर्गात उठवायच्या आणि कऱ्हाडे धडा वाच, कऱ्हाडे अक्षर अतिशय घाण आहे, तुझं ऱ्हस्वदीर्घ कधी सुधारणार असं म्हणायच्या. पोरांना शिकायचा कंटाळा आला की कऱ्हाडे गाणं म्हण असंही म्हणायच्या. आज त्याच माझ्या मराठीच्या बाई कवितांच्या कार्यक्रमाला अमेरिकेत आल्या आणि मला कवितांसाठी बक्षीस दिलं. मला खूप भरून आलं. प्रेक्षकांना भेटताना तसा मी शांत उभा असतो, पण बाई भेटायला आल्या आणि मला खरंच भीती वाटली. माझी आज शब्दांशी जर मैत्री असेल तर ती बाईंनीच करून दिली. हे नातं तेव्हाच आहे जेव्हा शाळेतल्या बाईंना बाईच म्हणायचो. समजा शाळेतले गुरुजी भाजी मंडईत जरी दिसले तरी भीती वाटायची आणि घाबरून चालत्या सायकलवरून आम्ही उडी मारायचो. अभ्यासात मी कधीच हुशार नव्हतो, त्यामुळे तेव्हा बक्षीस मिळवून घरी पळत जाऊन आईबाबांना ते आनंदाने सांगण्याचं सुख कधी मिळालं नाही. पण आज सांगतो आईबाबांना, बायको आणि माझ्या छोट्या मुलांनाही की माझ्या बाईंनी मला बक्षीस दिलं. संकर्षणच्या या पोस्टवर सगळ्यांकडूनच कौतुक केलं जात आहे. त्याच्या बाईंनी केलेलं त्याचं कौतुक पाहून त्याच्या चाहत्यांना देखील खूप आनंद झाला आहे.
नात्यांमधले रुसवे फुगवे उगाच भांडण का रे, एकमेकास समजून घेऊ अर्थ नव्हे झगड्याचे. माझ्या मना, माझ्या मना, विसरून जाऊ सर्व त्या वेदना. माझ्या मना, विसरून जाऊ सर्व त्या वेदना. सूर ताल अन शब्द बोबडे घुमतील या संसारी, जाणीव होता अस्तित्वाची झेप घेऊ आकाशी.
माझ्या मना, विसरून जाऊ सर्व त्या वेदना. माझ्या मना, विसरून जाऊ सर्व त्या वेदना.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.